नाव काय तुमचं?
रामकृष्ण जकापंका.
राहायला कुठे तुम्ही?
चोरडी.
सुरडीमध्ये. तुम्हाला आपण समर्थ सक्सेसचं हे प्रोडक्ट एक महिन्यापूर्वी दिलं होतं.
हो.
तुम्हाला काय त्रास होता?
चालता येत नव्हतं, परत म्हणजे कमरेत
कशामुळे त्रास होता तुम्हाला?
सायटिका.
सायटिकाचा प्रॉब्लेम होता तुमचा. तुम्ही ह्याच्या अगोदर किती दवाखान्यामध्ये दाखवलं होतं?
2-3 दवाखान्यामध्ये दाखवलं.
2-3 दवाखाने झाले होते तुमचे. किती वर म्हणजे कधीपासून त्रास होता तुम्हाला सायटिकाचा?
महिन्याच्या पाठीमागं.
एक महिन्यापासून तुम्हाला
2 महिने.
औषध घ्यायच्या अगोदर एक महिन्यापासून.
म्हणजे गेले 2 महिने तुम्हाला त्रास होत असतो सायटिकाचा.
होय.
मग आपलं 7 आणि आर्थो हे प्रोडक्ट तुम्हाला दिल्यानंतर किती दिवसामध्ये फरक पडला?
7 दिवसाच्या आतमध्येच पडला फरक.
7 दिवसाच्या आतमध्ये फरक पडला. आता तुम्ही चालू शकताय.
होय.
आता तुमचा आम्ही पहिला ह्याच्या अगोदर पण आपण व्हिडिओ केला होता, तुम्ही चेअरला धरून असं सपोर्ट घेऊन चालत होता, बरोबर ना?
होय.
ते तुम्हीच होता ना?
हां. होय.
हां. त्याच्यानंतर आता तुम्ही ते 7 आणि आर्थो जेव्हापासून घेतलं तेव्हापासून तुम्ही एकदम व्यवस्थित चालू शकताय.
होय.
जर चालून दाखवा.
आता.
ओके, या बसा. म्हणजे तुम्हाला आता पूर्णपणे खात्री आहे याच्याबद्दल आहे ना?
होय. आहे.
चालतंय, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.